मुंढवा जॅकवेलमधून Pune महानगरपालिकेने प्रक्रिया न केलेले गटाराचे दूषित पाणी जुना कॅनॉलमध्ये सोडल्याने आता 17.5 नळी, मांजरी, विठ्ठलनगर, लक्ष्मी कॉलनी, शेवाळवाडी तसेच फुरसुंगी भागातील नागरिकांना डास आणि दुर्गंधीचा त्रास होतोय. डेंग्यू, मलेरिया आणि जीबीएसचा धोका सुद्धा यामुळे वाढलाय. याबाबत मनपा आयुक्तांना निवेदन सुद्धा दिले, तरी सुद्धा हडपसर क्षेत्रीय कार्यालयाचे आरोग्य अधिकारी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे चित्र दिसत आहे.
नमस्कार, मी राहुल शेवाळे, Pune जिल्हा भारतीय जनता पार्टी सरचिटणीस. मी आज या ठिकाणी 15 नंबर विठ्ठलनगर या जुना मुळा मोठा कॅनलवर उभा आहे. आपण पाहताय हा जो कॅनॉल आहे, या कॅनॉलमध्ये Pune महानगरपालिकेचं त्या ठिकाणी जे गटाराचं पाणी आहे ते नदीमध्ये सोडलेलं आहे आणि मुंढवा जॅकवेल 17.5 या ठिकाणी ते पाणी पंप केलेलं आहे. त्याच्यावर कुठलीही ट्रीटमेंट न करता ते आयासच घाण पाणी त्या ठिकाणी जुन्या कॅनलला सोडलंय आणि हे 17.5 नळी, मांजरी, त्याचप्रमाणे विठ्ठलनगर, फुरसुंगी, शेवाळवाडी, लक्ष्मी कॉलनी या परिसरातनं हे पाणी जवळजवळ 8 ते 10 किलोमीटर परिसरातनं वाहत असतं. आपण पाहताय की ह्या कॅनॉलमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये जलपर्णी त्या ठिकाणी दिसते. हे पाणी नाही तर हे गटार आहे आणि हे गटाराचं पाणी त्या ठिकाणी सोडलेलं आहे. या परिसरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये <clears throat> डासांची उत्पत्ती होते. नागरिकांचं त्या ठिकाणी डेंग्यू, मलेरिया सारखे घातक आजार नागरिकांना होत आहेत. अनेक हॉस्पिटलमध्ये लोक त्या ठिकाणी ऍडमिट आहेत. आपण पाहिलं की जीबीएस सारखा एक नवीन घातक आजार Pune महानगरपालिकेमध्ये सुद्धा या आजारानं प्रवेश केलेला आहे. अनेक पेशंट त्याच्यामध्ये दगावलेले आहेत आणि मी नुकतीच त्या ठिकाणी Pune महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय राजेंद्रजी भोसले यांची या बाबतीत भेट घेतली होती. त्यांना या बाबतीत निवेदन दिलं होतं की या परिसरामध्ये धूर फवारणी केली पाहिजे, या परिसरामध्ये औषध फवारणी केली पाहिजे, डासांची उत्पत्ती होणारी ठिकाणं त्या ठिकाणी नष्ट केली पाहिजेत. परंतु त्याला म्हणावा असा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळालेला नाही. हडपसर क्षेत्रीय कार्यालयाचे जे संबंधित अधिकारी आहेत हे त्या ठिकाणी त्यांचा आदेश ऐकत नाहीत. त्यांच्या आदेशाला त्यांनी केराची टोपली दाखवलेली आहे आणि नागरिकांच्या जीवाशी Pune महानगरपालिका खेळते. त्याच्यामुळं मी या ठिकाणी Pune महानगरपालिकेला आज इशारा देतोय की आपण ताबडतोब हा कॅनॉल त्या ठिकाणी यातली जलपर्णी काढावी, या परिसरामध्ये स्वच्छता करावी, औषधं फवारावी, धूर फवारणी करावी. हे जर झालं नाही तर आम्ही सगळे नागरिक Pune महानगरपालिकेवर त्या ठिकाणी मोर्चा काढू, हे आम्ही या ठिकाणी सांगतो.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra News, Pune.